मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या kokan Arun YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी पोचलेलो आहे आपल्या कोकणातल्या गावी. तर सगळ्या म्हणजे रात्री मी दहा वाजता गाडी पकडलेली, तर इकडे मला साडेसातपर्यंत मला गाडीने पोचवलेलं आहे इकडे. म्हणजे प्रायव्हेट गाडी होती तर बऱ्यापैकी आली. आणि गोवा हायवे हा रोडचं काम बऱ्यापैकी चांगला चालेल चांगला चालू झालेला आहे आणि ट्रॅफिक एवढी नव्हती तिकडे गोवा हायवेला, मला भेटली नाही, त्याच्यामुळे लवकर पोचता आले. रोडचं काम चांगल्या प्रकारे झालेलं आहे. आणि वैष्णवी हॉटेलच्या इथे मला एक आमच्या यु माझ्या यूट्यूब फॅमिलीचा एक मेंबर भेटला की दादा तुमचे व्हिडिओ खूप पाहतो, तर मला खूप व्हिडिओ तुमचे आवडतात. तर आपल्याला फर्स्ट टाईम एक यूट्यूब फॅमिलीचा मेंबर भेटून आपल्याला असं बोलतो तर खूप आपल्याला मनापासून त्यांचे आभार आणि आपल्याला खूप आनंद होतो की आपल्याला फर्स्ट टाईम म्हणजे यूट्यूब फॅमिलीचा एक मेंबर आपल्याला भेटला की असं बोलतो दादा तुमचे खूप व्हिडिओ पाहतो, असेच सपोर्ट करत राहता आणि पुढे व्हिडिओ पाहत राहा. आजचा व्हिडिओ असा दिवसभरचे कंटेंट तुम्हाला बघायला भेटणार आहे, त्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आमचं घर आहे, तुम्ही पा पहिल्या पण व्हिडिओमध्ये पाहिला असेल. इथे बघा सकाळ सकाळ भात घातलेला आहे, बाईने भात घातलेला आहे इथे. आणि अशा प्रकारे चूल असते आपली आणि चहा झालेली आहे आपली, कोरी चाय. आता चाय घेणार आहे मी थोड्याच वेळात. आणि इकडे बघा ही पडवी आहे आमची, आमचं जुनं घर आहे. इकडे सर्व दुसरी पडवी. नंतर हे आपला वाटाण बोलतात ह्याला गावच्या पद्धतीने, बघू शकताय गावचा पसारा अशा प्रकारेच असतो. आता हे मुंबईचं सर्व सामान वगैरे इथे पडलेलं आहे माझं. हे मंगेलदार तुम्ही पाहिलं असेल, मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल. पण आता बघा माड बघा कशा प्रकारे झाला आहे, खूप मोठा झाला आहे माड. आता पाणी आता ते कंटिन्यू चालू असतं. इथे आंबे आहेत, रायवल आंबे आणि केळी झालेली, ती मुंबईला पाठवली होती बाईने, ते आम्ही खाल्ली. आणि इथे पपईचं झाड आहे. आता वडिलांनी सकाळी पपया काढला, एक पिकला होता तो, तर तुम्हाला नंतर दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून कशा प्रकारे छोटे छोटे साईज आहेत, म्हणजे तयार झाले आहेत बहुतेक. ते जसं दर दिवशी एक ना एक पिकत असतो. ते पाहू शकता इथे बघा तयार झालं आहे. असं गावचा पपया अलगच असतो, टेस्टी एकदम मस्त पिकलेला काढलेला आहे. हे बघा छोट्या साईजचा आहे इथे, हा अशा छोट्या साईजचा पण पिकतो मस्तपैकी, हा पण असणार आणि एकदम गोड असतो गावचा पपया. आणि वडिलांनी सकाळी काढलेला आहे एक, म्हणजे पिकलेला आहे एकदम. आणि इथे हे फाट्यांची खोप आहे इकडे, आणि बाथरूमचा पाईप गेलेला आहे इकडे. काढ इथे काढला वडिलांनी पपया. हा बघा कशा प्रकारे पिवळा पिवळा एकदम झालेला आहे मस्तपैकी. आता नंतर मी कापणार आहे ना, बघूया कशा प्रकारे आहे, टेस्टी असणार आहे एकदम. हे बघा हे आमच्या शेजारी घर आहे इथे, केतन केतनचं घर आहे इथे. आणि बघा तीन माड आहे आणि बघा पा हे आपले फुल झाडं आहे सर्व लावलेली आणि आता घरी बाजूला जर पाणी असेल तर हे अशा प्रकारे झाडे मस्त होतात इथे. आणि हे आमच्या कविताबाईचं घर आहे आणि पाठी अनिकेतचं घर आहे, शेजारी आमची घाग मंडळी आणि तिकडे मागे पण हा सर्व शेजारी.
आजूबाजूला चिटकून चिटकून करा.
धर.
ते ते नाही, बाईने चाय आणलं नाही. ते हे भरून एकदा एवढी कशाला चाय?
हा खाताच नाही तर टाक हे खायला आतमध्ये.
चाय आणलं नाही बाई, चाय देऊन गेली. कोरी चाय आहे ते. होय, जास्त दिले चाय. हां, ते अनन्या आले मुंबईवरून आणि खायसाठी बघा काय आहे ते बघूया. खायला काय दिलं नाही खायला, मुंबईचंच आहे खायचं. आणि तिकडे मारीगोल्ड बिस्किट आहे, बघूया.
तुम्ही व्हिडिओ
आहेत गावी आले, दोन महिने अगोदर गावी आले. मुंबईला असतात पण आता मुंबई सोडली, गावाला स्थायिक आहेत. गावचे काही कामं वगैरे असतात ना, ती करतात, घरी असतात. चाय प्यायला या. अद्रक बिद्रक टाकलं ना मस्तपैकी, पाहू शकता तुम्ही. अद्रक टाकलं नाही, टेस्टी एकदम लागते. गावची चाय, कोरी चाय जरा चांगल्यापैकी लागते. असं आम्हाला दुधाची म्हणजे गावी आलं तर आम्हाला कोरी चाय आवडते, दुधाची चाय, कारण इथे आजूबाजूला कुठे दूध भेटत नाही, कारण खेडेगाव असल्यामुळे कुठलं दुकान पण नाही आहे. आपलं मंडणगडला जावं लागतं त्याच्या त्याच्यासाठी. मस्त आहे एकदम, भारी वाटते एकदम, सुस्ती उडते. मला मुंबईची पण आता कसं इकडे अलगच वाटतंय ना, तर एक दिवस जाईल असा. आता रडतोय, सकाळ सकाळपासून रडतोय थोडा, तर अलगच वाटतंय इकडे, त्यामुळे तर झोप पण आलाय त्याला. झोपव जरा बाय. तो आता राहत नाही, कारण बिना ओळखीची माणसं दिसणार ना, त्याच्यामुळे राहत नाही, असं झालंय. हा कोंबडा बघा केवढा मोठा आहे. हा बाय, हा वर्षाचा आहे काय का? वर्षाचा आहे मग? नाही, पण वर्ष झाला त्याला. अच्छा, मोठा दिसतोय. रियान रियान बघतोय कोंबड्याला इकडे, नवीनच दिसतंय ना, तर बघत राहतोय, पकडायचा प्रयत्न करील आता उद्या त्याला. कोंबड्यांना बघते तिकडे. पोपया पपया कापता येत बघा कशा प्रकारे आहे ते, कलर त्याचा बघा तुम्ही. बिया जास्त आहेत ना, बिया वगैरे जास्त असतात. मस्तपैकी आहे, गावचा अलग टेस्ट असतं.
त्या पाण्यात लावायचं तो बघ कशी गलीच जाते.
हा.
हा नाला गलीच आहे. खाते खाते.
पाहू शकता मग कशा प्रकारे बघा, कलर एकदम मस्त आहे. गावचा पपयाच अलग असतं. खाऊन बघूया कशा प्रकारे टेस्ट आहे. एक नंबर मस्त, भारी एकदम, एकदम गोड, जाम भरपूर आहे गोड एकदम.
हम्म.
खायचं तर गावचं,
हम्म. बोलतात.
गावचाच रानमेवाचा टेस्टी एकदम मस्त. आहेत गावचे. जे कोकणात आलात तर आंबे नाही खाल्ले तर काय मजा नाही केली. हे झाडावर पिकलेले आहेत, मावशीने दिलेले आहेत. आमचे आंबे जास्त आले नाही, हे दहा एक आंबे असे येतात, म्हणजे दहा एक आंबे भेटतात आंब्यावरती, छोटी झाडं आहेत. त्यात मावशीकडे आंबे आहेत, त्याच्यामुळे मावशीने दिले झाडावर पिकलेले. हे बघूया कशा वगैरे आंबे आहेत. हे हापूस आहे, रत्नागिरी हापूस. फक्त म्हणजे झाडावर पिकलेले अशा प्रकारे असतात आणि असं आपण पेटीमध्ये विकलेले अलग असतात. बघूया याची टेस्ट कशी आहे ती खाऊन. बाबाने आंबे कापलेले आहेत हे, तर टेस्ट करूया कशा प्रकारे आहे ते. मस्त आहे, एक नंबर झाडावर पिकलेले आहेत. भारी.
मला
मावशीने आणलेले, एक नंबर.
एक नंबर.
आणि पण खाताय. छोटा आंबा होता एकदम भारी वाटतं खायला, मस्त. आणि इथे पाहू शकता फ्रीजमध्ये आंबे आहेत इकडे कापलेले पूर्ण,
बाजून घे.
एक नंबर प्रकारे मेजवानी झालेली आहे इथे. आणि पपया आणि आंब्याची मस्त वगैरे नाश्ता झालेला आहे. म्हणजे हा कोकणातला नाश्ता आहे मेन. मस्त वाटला जरा. कोकणात आल्यावर एकदम आनंद आहे, आनंदमय होतं एकदम जीवन. कोकणात एक स्वर्ग आहे, कोकण आपले स्वर्ग नगरी. बाय वाटण करते आता इथे. आणि आज आहे बग्यांचा सुकटवणी बनवायचा आहे, त्यासाठी वाटण चालू आहे इथे. आपलं खोबरं, कांदा खोबऱ्याचं वाटण पाट्यावरती, आणि थोडं थोडं सुकटवणी बनवणार. हे बघा, सुकटवणीसारखी मजा नाही आहे कुठे. गावाला सुकटवणी फेमस आहे आमचा.
टेस्टी एकदम गावच्या बघ्या वाकट्या बोलतात. मस्त की रस्सा बनवायचा आणि पियाचा मस्त वाटतं. वाटण झालेलं आहे, बाईने वाटण पूर्ण काढलेलं आहे आता.
VITA ठेवलं ती VITA कुठं आणल्यापासून उपास तो.
मस्त की बनवणार, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटणार.
अरे बाबूला तिथं बघ जा. बघ नाही काय.
गावचा मसाला आहे आमचा मस्तपैकी. हा गोडा मसाला वरून वाकट्या टाकणार आता, मस्तपैकी बनणार गावरान. गावरान सुकटवणी, तोंडाला पाणी सुटते आणि त्यानंतर एकदम चुलीवरती मस्तपैकी कडाला गरम मसाला, गावची हळद, गावचं जाडा मीठ. गावाला एकदम मस्त वाटतं जेवण. गावचं पाणी असतं, झऱ्याचं पाणी एकदम मस्तपैकी, त्या पाण्यामध्ये जेवण. पाण्याला पण चव अलग असते ना गावच्या.
काय?
गावचा आंबा,
बाबा आहे.
रायवल आंबा आहे.
हा?
हां, त्या आंबा टाकला काय जरा टेस्ट आंबट आंबट मस्त पैकी वाटते. कारण सुकटवणीमध्ये जर आंबा नाही टाकला तर चवच नाही लागणार तुम्हाला. आंबट आंबट खायची सवय असते गावच्या माणसांना मस्त की. गावाला आंबेच आंबे आहेत, रायवल वगैरे.
बाईने याच्यात बग्या टाकलेल्या आहेत आणि आता थोड्या थोड्याच कालवण शिजून जाणार. आणि एकदम तुम्हाला वाकट्या दाखवतो कशा प्रकारे आहेत त्या. हे बघा, एकदम पांढऱ्या पांढऱ्या वाकट्या असतात. आंबा टाकलेला आहे त्याच्यामध्ये, एकदम सारे एकदम मस्तपैकी होणार आहे, खायला पण मजा येणार आहे. चाललाय वरच्या आजोबाच्या घरात, चला जाऊया आपण. आजीस बघ काय करताय. हे बघ आजीस, आजीसला बघायला आलेला आहे. हे बघ,
बाबा
हे बाय पेंडा देत आहे.
एकदा मी नाचला ना ह्यांना हात केलं.
बाबो होय अडून.
बेबी झाडू मारताय, साफ करा बरोबर.
ए बाबू ताप नेवते काय आता.
हा ताप कमी आलाय.
चल जा घरी जा. घरात नाही घरात नाही.
दुपारचं जेवण रेडी झालेलं आहे. हा इथे आहे आपल्या तांदळाची भाकरी, इथे ऑमलेट आहे आणि इथे पापड भाजलेला आहे आणि आणि इकडे रस्सा आहे बघ्यांचा. आता आपण जेवायला सुरुवात करूया. कशा प्रकारे झालं आहे बघ्यांचा रस्सा तो पाहूया. मेजवानी रेडी झालेली आहे पूर्ण गावची.
पापड भाजलं.
रस्सा एकदम मस्त झालेला आहे, एकदम टेस्टी बघ्यांचा रस्सा. पापड पण चांगला आहे, चुलीवरती भाजलेला आहे आणि कऱ्यावरती. चला मित्रांनो जेवायला तो जेव जेवतोय मी दुपारचं. ऑमलेट आहे इकडे, ऑमलेट पण भारी झाला ऑमलेट पण. फॅमिली जेवायला बसलेली आहे सर्व मंडळी. दुपारचे जेवण मस्तपैकी झालेलं आहे. जेवूया थोडा, कारण गावाला भूक जोरात लागते. कारण इथे साडेबारा वाजलेत, असं वाटतंय दोन वाजलेत. ऊन एकदम नॉर्मल ऊन आहे इकडे गावी, हवा खूप आहे. ही व्हिडिओ इथे स्टॉप करतोय मी. ते व्हिडिओ खूप मोठी होते, ते इथेच व्हिडिओ एंड करतोय मी. आणि असेच कोकणातील नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण Arun यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत जातील. चला पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा, आंब्याचा बाटा. आपली काळजी घ्या, टेक केअर.